नमस्कार, Varsha's Kitchen Marathi तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण खानदेशी पद्धतीचं मस्त मऊसूद आणि चविष्ट असं वांग्याचं भरीत. हे भरीत तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा कळण्याची भाकर, बाजरीची भाकर किंवा पुरीसोबत खूप छान आणि अप्रतिम लागतं. तर हे कसं बनवले ते बघूया. तर सुरुवातीला आपल्याला इथे असे वांगे घ्यायचे आहे. तर वांगे निवडत असताना आपल्याला ही अशा प्रकारचे वांगे निवडायचे आहे, म्हणजे खालचा भाग हिरवा असतो आणि जो वरचा भाग आहे तो असा पांढरा असतो. म्हणजे अशा प्रकारच्या वांग्याचं भरीत हे चवीस चवीला खूप छान आणि खूप मस्त लागतं. तर याला आपल्याला सर्वप्रथम असं तेल लावून घ्यायचं आहे. संपूर्ण वांग्याला असं तेल लावायचं आहे. याने काय होतं, जेव्हा आपण वांगे भाजतो तेव्हा त्याची साल काढायला सहज सोपी जातं. तेल लावल्यानंतर अशा चाकूच्या साहाय्याने त्याला आपल्याला अशा टोचा मारून घ्यायचे आहे, म्हणजे वांगं हे आतपर्यंत आपलं छान असं मऊसूद भाजल्या जातं. आता इथे वांगे भाजण्यासाठी मी अशी जाळी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर जाळी नसेल तर असं गॅसवर ठेवलं तरीही वांगे व्यवस्थित भाजल्या जातात. तर हे वांगे मी जाळीवर असे छान मऊसूद होईपर्यंत भाजून घेते. अलटून पलटून हे वांगे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवर हे संपूर्ण वांगे मी इथे भाजून घेतलेली आहे. तर आपली ही दोघी वांगे इथं भाजून झालेली आहे. आता ते एका प्लेटमध्ये काढून आपल्याला ती गार होऊ द्यायला ठेवायची आहे. एक दहा ते पंधरा मिनिटांनंतर वांगे आपली गार झालेली आहे. तर याची आपल्याला आता इथे साल काढून घ्यायची आहे. साल जर काढता येत नसेल तर थोडासा पाण्याचा हात घ्यावा आणि मग त्याने सहा साल ही सहज काढल्या जाते. इथे मी वांग्याची संपूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि जो शेवटचा भाग आहे तो असा आपल्याला इथे चाकूने कट करायचा आहे. अशाच प्रकारे मी दुसऱ्या सुद्धा वांग्याची साल इथे काढून घेतलेली आहे. आता हे दोघे वांगे आपल्याला इथे स्मॅश करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर त्याने सुद्धा स्मॅश करू शकता किंवा मग असा काटेरी चम्मच हा प्रत्येकाकडे असतो, त्याने सुद्धा वांगं आपलं सहज स्मॅश होतं. भरतासाठी आपल्याला एक पेस्ट लागणार आहे. तर इथे मी कच्च्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, सात आठ इथे मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडीशी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला खलबत्त्यात असं ठेचून घ्यायचं आहे. असं ठेचून घेतल्याने आपलं वांग्याचं भरीत खूप असं चवदार होतं. भरीत कसं बनवायचं ते ब-, बघूया. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावर एक चम्मच इथे मी राई घातलेली आहे, मोहरी, आणि एक चम्मच आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं राई छान तडतडल्यानंतर इथे मी थोडेसे शेंगदाणे घातलेले आहे. शेंगदाणे हे मी इथे अख्खेच घातलेले आहे. शेंगदाणे हे असे सुरुवातीला परतून घेतल्यावर ते छान असे खरपूस होतात, खमंग होतात आणि मग खाताना खूप छान लागतात. शेंगदाणे मी इथे परतून घेतल्यानंतर इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतलेला तो यामध्ये घातला आणि कांदासुद्धा आपल्याला एक मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट बनवून घेतली होती हिरवी मिरची, लसण आणि कोथिंबीरची, ते आपल्याला इथे परतून घ्यायची आहे. इथे आपण हिरव्या मिरच्या कच्च्या घेतल्या होत्या म्हणून आपल्याला एक मिनिट छान हे असं परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातली.
अशी फोडणीमध्ये कोथिंबीर घातली तर भरताला खूप छान अशी चव येते. आता इथे सगळं साहित्य परतून झालेलं आहे. आता इथे मी भरपूर अशी कांद्याची पात घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून बारीक अशी कट करून घेतलेली आहे, ते सुद्धा मी यामध्ये घातलं. छान असं एकजीव करून घेतलेलं आणि झाकण ठेवून ही कांद्याची पात आपल्याला एक दोन मिनिट छान अशी वाफवून घ्यायची आहे. दोन मिनिट झालेले आहे, पातसुद्धा आपली छान अशी परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला जे स्मॅश केलेलं वांगे आहेत ते घालायचं आहे. इथे मी ते स्मॅश केलेलं संपूर्ण वांगं यामध्ये घालते. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी एक चम्मच मीठ घालते आणि छान हे असं आपल्याला आता एकजीव करून घ्यायचं आहे. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम आचेवर हे संपूर्ण वांग्याचं भरीत आपल्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी थोडासा कोथिंबीर घातलेला, त्यानंतर सुद्धा मी छान असे हे मिक्स केलं तर मस्त असं खानदेशी पद्धतीचं चविष्ट झणझणीत चमचमीत मऊसूत असं आपलं इथे वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. असे वांगे हे सीझननुसार येत असतात आणि अशा सीझनमध्ये अशा वांग्याचे जर भरीत केलं तर ते खूप चवदार होतं, अप्रतिम लागतं. हे तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कळण्याच्या भाकरी, कळण्याच्या पुऱ्या कशासोबतही खा, अप्रतिम लागतं. तर मस्त इथे आपली खानदेशी स्पेशल वांग्याचं भरीत आणि पुरी ही थाळी आपली इथे तयार झालेली आहे. असं भरीत तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आपण व्हिडिओच्या शेवटी एक किचन टिप्स बघत असतो, तर आजची किचन टिप्स आहे तर ही बटाटे उकळवत असताना एक चमचा मीठ घालावं, त्यामुळे बटाटे फुटत नाही आणि सालेसुद्धा सहज निघतात. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि एका किचन टिप्समध्ये. तोपर्यंत बाय.